आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 6 ऑक्टोबर 2024. विषय: अवास्तव. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. मी काळजीपूर्वक तुझ्या सर्व आज्ञा पाळतो. मला खोटी शिकवण आवडत नाही. उत्तरदायी वाचन. कलस्सैकरांस. म्हणून जसे तुम्हाला ख्रिस्ताबरोबर मेलेल्यामधून उठविले गेले आहे तर, स्वर्गातील म्हणजे ज्या वरील गोष्टी आहेत त्यासाठी प्रयत्न करा. जेथे ख्रिस्त देवाच्या उजव्या हाताला बसलेला आहे. ज्या वरील गोष्टी आहेत त्याबद्दलचा विचार करा. ज्या गोष्टी पृथ्वीवरच्या आहेत त्यांचा विचार करू नका. म्हणून ज्याप्रमाणे तुम्हाला दिलेल्या शिक्षणाद्वारे तुम्हाला येशू ख्रिस्त व प्रभू म्हणून मिळाला, तसे त्याच्यामध्ये एक होत चला. त्याच्यामध्ये मुळावलेले, त्याच्यावर उभारलेले, तुमच्या विश्वासात दृढ झालेले असे व्हा आणि देवाची उपकारस्तुती करीत ओसंडून जा. मूलभूत शिक्षण जे ख्रिस्तापासून नाही व मनुष्यांनी हस्तांतरित केले आहे त्या मानवी तत्त्वज्ञानाने व पोकळ फसव्या कल्पनांनी तुम्हाला कोणीही कैद्यासारखे घेऊन जाऊ नये म्हणून सावध असा. कारण देवाचे पूर्णत्व त्याच्याच शरीरात राहते. आणि तो जो प्रत्येक सत्तेच्या व अधिकाराच्या उच्चस्थानी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण झाले आहात. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. वाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती, पृथ्वीवर काहीही नव्हते. अंधाराने जलाशय झाकलेले होते, आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालीत होता. नंतर देव बोलला, प्रकाश होवो आणि प्रकाश चमकू लागला. देवाने प्रकाश पाहिला आणि त्याला कळले की तो चांगला आहे. नंतर देवाने अंधारापासून प्रकाश वेगळा केला. नंतर देव बोलला, जलांस दुभागण्याकरिता जलांच्या मध्यभागी अंतराळ होवो.
देवाने अंतराळास आकाश असे नाव दिले. संध्याकाळ झाली व नंतर सकाळ झाली. हा झाला दुसरा दिवस. मग देव बोलला, दिवस व रात्र ही वेगळी करण्यासाठी आकाशात ज्योती होवोत व त्या विशेष चिन्हे, आणि विशेष मेळावे, ऋतू, दिवस आणि वर्षे दाखविणाऱ्या होवोत. पृथ्वीला प्रकाश देण्यासाठी आकाशात त्या ज्योती होवोत. आणि तसे झाले. यिर्मया. इस्राएलच्या वंशजांनो, परमेश्वर तुमच्याविषयी काय म्हणतो ते ऐका. परमेश्वर असे म्हणतो, दुसऱ्या देशांतील लोकांचे अनुकरण करू नका. आकाशात दिसणाऱ्या काही खास गोष्टींना घाबरू नका. या आकाशातील गोष्टी बघून दुसरे देश घाबरतात. परंतु तुम्ही अजिबात घाबरू नका. त्या लोकांच्या चालीरीती अर्थशून्य आहेत. त्यांच्या मूर्ती म्हणजे दुसरे काही नसून जंगलातील लाकडे आहेत. कामगार लाकूड पटाशीने चिणून त्या मूर्ती बनवितो. पण परमेश्वरच फक्त खरा देव आहे. खरा सजीव असा केवळ देवच आहे. शाश्वत शासन करणारा असा तो राजा आहे. त्याला राग आल्यास पृथ्वी कंप पावते. त्याचा कोप देशांतील लोक सहन करू शकत नाहीत. ज्याने आपल्या सामर्थ्याने पृथ्वी निर्माण केली असा एकमेव देवच आहे. आपल्या ज्ञानाचा उपयोग करून त्याने जग निर्माण केले. आपल्या समंजसपणाच्या आधारे पृथ्वीवर आकाश पांघरले. नीतिसूत्रे. ज्या माणसाला ज्ञान मिळेल तो खूप सुखी होईल. त्याला जेव्हा समजायला लागते तेव्हाच त्याला आशीर्वाद मिळतात. मुला, तुझे ज्ञान आणि समज ही नेहमी सांभाळून ठेव. या गोष्टी सोडू नकोस. ज्ञान आणि समज तुला जीवन देतील आणि ते अधिक सुंदर करतील. नंतर तू सुरक्षिततेचे जीवन जगशील आणि कधीही पडणार नाहीस. मत्तय. त्याच दिवशी येशू घराबाहेर होऊन सरोवराच्या काठी जाऊन बसला. पुष्कळ लोक त्याच्याभोवती जमले, म्हणून येशू नावेत जाऊन बसला व सर्व लोकसमुदाय किनाऱ्यावर उभा राहिला. तेव्हा त्याने त्यांना गोष्टीरूपाने बोध केला. तो म्हणाला, एक शेतकरी बी पेरायला निघाला. तसेच, स्वर्गाचे राज्य पाण्यात टाकलेल्या जाळ्यासारखे आहे. जाळ्यात सर्व प्रकारचे मासे सापडतात. ते भरल्यावर माणसांनी ते ओढून किनाऱ्यावर आणले व बसून जे चांगले ते भांड्यात भरले व जे वाईट ते फेकून दिले.
मत्तय. यासाठी ज्या गोष्टी लोकांनी तुमच्यासाठी कराव्या असे तुम्हाला वाटते त्या सर्व गोष्टी तुम्हीही त्यांच्यासाठी करा. कारण नियमशास्त्राच्या व संदेष्ट्यांच्या शिकवणीचे सार हेच आहे. अरुंद दरवाजाने आत जा. कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद आहे व मार्ग पसरट आहे, आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत. पण जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग अडचणीचा आहे, आणि फारच थोड्यांना तो सापडतो. खोट्या संदेष्ट्याविषयी सावध असा. ते गरीब मेंढराचे रूप घेऊन तुमच्याकडे येतात, पण प्रत्यक्षात ते क्रूर लांडग्यांसारखे आहेत. त्यांच्या करणीवरून तुम्ही त्यास ओळखाल. ज्याप्रमाणे काटेरी झाडाला द्राक्षे लागत नाहीत किंवा रिंगणीच्या झाडाला अंजिरे येत नाहीत, त्याचप्रमाणे वाईटाला चांगले फळ येत नाही. प्रत्येक चांगले झाड चांगली फळे देते, पण वाईट झाड वाईट फळे देते. चांगल्या झाडाला वाईट फळे येणार नाहीत आणि वाईट झाडाला चांगली फळे येणार नाहीत. जे झाड चांगले फळ देत नाही ते तोडण्यात येते व अग्नीत टाकले जाते. म्हणून अशा धोकेबाज लोकांना तुम्ही त्यांच्या फळांवरून ओळखाल. मत्तय. मग परूशी गेले आणि येशूला कसे पकडावे याचा कट करू लागले. त्याला शब्दात पकडण्याचा प्रयत्न करू लागले. परुशांनी येशूला फसविण्याच्या हेतूने काही माणसे त्याच्याकडे पाठविली. त्यांनी आपली काही माणसे आणि हेरोदी गटाच्या काही लोकांना येशूकडे पाठविले. ते म्हणाले, गुरुजी, आम्हाला माहीत आहे की आपण सत्यवचनी आहात आणि तुम्ही देवाचा मार्ग प्रामाणिकपणे शिकविता व दुसरे काय विचार करतात याची तुम्ही पर्वा करीत नाही. तुम्ही सर्वांना समान मानता. म्हणून तुमचे मत आम्हाला सांगा, कैसराला कर देणे योग्य आहे की नाही? येशूला त्यांचा दुष्ट उद्देश माहीत होता. म्हणून तो म्हणाला, ढोंग्यांनो, तुम्ही माझी परीक्षा का घेत आहेत? कर भरण्यासाठी जे नाणे वापरले जाते ते मला दाखवा. त्या लोकांनी येशूला चांदीचे एक नाणे दाखविले. तेव्हा येशूने विचारले, या नाण्यावर कोणाचे चित्र आहे? आणि या नाण्यावर कोणाचे नाव लिहिलेले आहे? त्या लोकांनी उत्तर दिले, त्यावर कैसराचे चित्र व नाव दिले आहे. यावर येशू त्यांना म्हणाला, जे कैसराचे आहे ते कैसराला द्या, आणि जे देवाचे आहे ते देवाला द्या. येशू जे म्हणाला ते त्या लोकांनी ऐकले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले आणि तेथून निघून गेले.
योहान. प्रिय मित्रांनो, प्रत्येक संदेष्ट्याचा आत्म्यावर विश्वास ठेवण्याची सवय लावून घेऊ नका. त्याऐवजी नेहमी त्या आत्म्यांची परीक्षा करा व ते देवापासून आहेत का ते पहा. मी हे तुम्हाला सांगतो कारण जगात पुष्कळ खोटे संदेष्टे निघाले आहेत. अशा प्रकारे तुम्ही देवाचा आत्मा ओळखू शकता. प्रत्येक संदेष्ट्याचा आत्मा जो कबूल करतो की येशू ख्रिस्त याजगात मानवी रूपात आला, तो देवापासून आहे. आणि प्रत्येक संदेष्ट्याचा आत्मा जो येशूविषयी कबुली देत नाही तो देवापासून नाही. अशी व्यक्ती म्हणजे ख्रिस्तविरोधी होय, ज्याच्या येण्याविषयी तुम्ही ऐकले आहे. तो अगोदरच जगात आला आहे. माझ्या मुलांनो, तुम्ही देवाचे आहात, म्हणून तुम्ही ख्रिस्तविरोध्याच्या अनुयायांना जिंकले आहे, कारण जगामध्ये जो सैतान आहे त्याच्यापेक्षा जो तुमच्यामध्ये आहे तो महान देव आहे. ते लोक म्हणजे ख्रिस्ताचे शत्रू जगाचे आहेत यासाठी की ते जगापासूनच्या गोष्टी बोलतात व जग त्यांचे ऐकते. पण आम्ही देवाचे आहोत. जो देवाला ओळखतो तो आपले ऐकतो, परंतु जो देवाचा नाही तो आपले ऐकत नाही. अशा रीतीने सत्य प्रकट करणारा आत्मा आणि लोकांना दूर नेणारा आत्मा कोणता हे आपण ओळखू शकतो. स्तोत्रसंहिता. देवा, तुझा प्रकाश आणि सत्य माझ्यावर उजळू दे. तुझा प्रकाश आणि सत्य मला मार्ग दाखवेल. ते मला तुझ्या पवित्र डोंगराकडे नेतील. ते मला तुझ्या घराकडे नेतील. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सत्य आणि प्रेम समजूतदारपणा देतात, ज्याच्या प्रकाशात आपण प्रकाश पाहू, आणि प्रकाशात चालणाऱ्या आणि खोट्या भौतिक अर्थापासून दूर जाणाऱ्या सर्वांद्वारे हा प्रकाश आध्यात्मिकरित्या परावर्तित होतो. ख्रिश्चन धर्माचे विज्ञान गव्हापासून भुसा वेगळे करण्यासाठी हातात पंखा घेऊन येते. विज्ञान देवाला योग्य घोषित करेल, आणि ख्रिश्चन धर्म ही घोषणा आणि त्याचे दैवी तत्त्व प्रदर्शित करेल, ज्यामुळे मानवजातीला शारीरिक, नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अधिक चांगले होईल.
फॅन. वस्तुस्थितीपासून दंतकथा विभक्त करणारा, जे विचारांना कृती देते. आकाश. आध्यात्मिक समज, सत्य आणि त्रुटी, आत्मा आणि तथाकथित पदार्थ यांच्यातील सीमांकनाची वैज्ञानिक रेषा. कारण सत्य अनंत आहे, त्रुटी काहीही नाही म्हणून ओळखली पाहिजे. कारण सत्य चांगुलपणामध्ये सर्वशक्तिमान आहे, त्रुटी सत्याच्या विरुद्ध शक्ती नाही. वाईट हे शून्यतेचे प्रतिरूप आहे. सर्वात मोठी चूक ही सर्वोच्च उजव्याच्या उलट आहे. विज्ञानाने प्रेरित केलेला आत्मविश्वास सत्य वास्तविक आहे आणि त्रुटी अवास्तव आहे. सत्यापुढे चूक ही भ्याड आहे. हे सर्वकाळ सिद्ध करेल असे दैवी विज्ञान ठामपणे सांगतात. सत्य आणि चूक या दोन्ही गोष्टी नश्वरांच्या आशंकापेक्षा पूर्वीपेक्षा जवळ आल्या आहेत आणि चूक स्वतःच नष्ट झाल्यामुळे सत्य आणखी स्पष्ट होईल. विज्ञानाद्वारे नश्वर मनाच्या दाव्यांचा नाश, ज्याद्वारे मनुष्य पाप आणि मृत्यूपासून वाचू शकतो, संपूर्ण मानवी कुटुंबाला आशीर्वाद देतो. सुरुवातीप्रमाणे, तथापि, ही मुक्ती वैज्ञानिकदृष्ट्या स्वतःला चांगल्या आणि वाईट दोन्हीच्या ज्ञानात दर्शवत नाही, कारण नंतरचे अवास्तव आहे. दुसरीकडे, मन विज्ञान हे कोणत्याही अर्थ-मार्गी ज्ञानापासून पूर्णपणे वेगळे आहे, कारण मन विज्ञान हे ईश्वराचे आहे आणि दैवी तत्त्वाचे प्रदर्शन करते, केवळ चांगल्या हेतूंसाठी कार्य करते. चांगल्याची कमाल म्हणजे अनंत देव आणि त्याची कल्पना, सर्वसमावेशक. वाईट हे एक अनुमानित खोटे आहे. कधीकधी असे म्हटले जाते की ख्रिश्चन विज्ञान पाप, आजारपण आणि मृत्यूचे शून्यता शिकवते आणि नंतर या शून्यतेचे जतन आणि बरे कसे करावे हे शिकवते. कशाचीही शून्यता साधी आहे. परंतु आपण हे समजून घेतले पाहिजे की त्रुटी काहीही नाही आणि तिचे शून्यत्व जतन केले जात नाही, परंतु सत्याचे काहीतरी, होय, सर्वत्व सिद्ध करण्यासाठी ते प्रदर्शित केले पाहिजे. हे स्वयंस्पष्ट आहे की जेव्हा आपण वाईट प्रगट करणे थांबवतो किंवा इतरांच्या पापांमुळे आपण दुःख भोगतो तेव्हाच आपण सुसंवादी आहोत. चुकीवर अविश्वास ठेवल्याने चूक नष्ट होते, आणि सत्याचे आकलन होते.
आत्म्याबद्दल आपल्याला जे काही अचूकपणे माहीत आहे ते देव, दैवी तत्त्वाकडून येते आणि ते ख्रिस्त आणि ख्रिश्चन विज्ञानाद्वारे शिकले जाते. जर हे विज्ञान पूर्णपणे शिकले गेले असेल आणि योग्यरित्या पचले असेल, तर खगोलशास्त्रज्ञ तारे वाचू शकतो किंवा ग्रहण मोजू शकतो यापेक्षा अधिक अचूकपणे आपण सत्य जाणून घेऊ शकतो. हे मन वाचन हे स्पष्टीकरणाच्या विरुद्ध आहे. हा आध्यात्मिक समजाचा प्रकाश आहे जो आत्म्याची क्षमता दर्शवितो, भौतिक अर्थाची नाही. ही आत्मा भावना मानवी मनाला येते जेव्हा नंतरचे दैवी मनाला प्राप्त होते. अशा अंतर्ज्ञानामुळे जे काही आहे ते प्रकट होते आणि सुसंवाद टिकवून ठेवते, एखाद्याला चांगले करण्यास सक्षम करते, परंतु वाईट नाही. जेव्हा आपण या पद्धतीने मानवी मन वाचण्यास सक्षम असाल आणि आपण नष्ट करणारी त्रुटी ओळखू शकाल तेव्हा आपण उपचाराच्या परिपूर्ण विज्ञानापर्यंत पोहोचाल. आपण सत्य स्वीकारून नव्हे तर असत्य नाकारून टिकून राहतो. येशूने व्यक्तिकृत दुष्टतेबद्दल सांगितले की ते लबाड आणि त्याचा जनक आहे. सत्य हे असत्य, खोटे बोलण्याची क्षमता किंवा लबाड तयार करत नाही. जर मानवजातीने हा विश्वास सोडला की देव आजार, पाप आणि मृत्यू निर्माण करतो किंवा मनुष्याला या दुष्ट त्रिकुटामुळे दुःख सहन करण्यास सक्षम करतो, तर त्रुटीचा पाया नष्ट होईल आणि त्रुटीचा नाश होईल. प्रिय वाचकहो, तुमच्यासाठी कोणते मन चित्र किंवा बाह्य विचार वास्तविक असतील, भौतिक की आध्यात्मिक? दोन्ही तुमच्याकडे असू शकत नाही. तुम्ही तुमचा स्वतःचा आदर्श समोर आणत आहात. हा आदर्श एकतर लौकिक किंवा शाश्वत आहे. एकतर आत्मा किंवा पदार्थ हे तुमचे मॉडेल आहे. जर तुम्ही दोन मॉडेल्स ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्याकडे व्यावहारिकरित्या काहीही नाही. घड्याळातील पेंडुलमप्रमाणे, आपण मागे मागे फेकले जाल, पदार्थाच्या फासळ्यांवर आघात कराल आणि वास्तविक आणि अवास्तव यांच्यामध्ये झोकून द्याल. माणसाचे आध्यात्मिक व्यक्तिमत्व कधीही चुकीचे नसते. ती माणसाच्या निर्मात्याची उपमा आहे. पदार्थ मनुष्यांना अस्तित्वाच्या खऱ्या उत्पत्तीशी आणि तथ्यांशी जोडू शकत नाही, ज्यामध्ये सर्व काही संपले पाहिजे. केवळ आत्म्याचे वर्चस्व मान्य करून, जे पदार्थाचे दावे रद्द करते, की नश्वरांना नश्वरता सोडता येते आणि अविघटनशील आध्यात्मिक दुवा शोधता येतो जो मनुष्याला त्याच्या निर्मात्यापासून अविभाज्य असलेल्या दैवी प्रतिमेमध्ये कायमचे स्थापित करतो.
आत्मा अशी समज प्रदान करतो जो चेतना उत्थान करतो आणि सर्व सत्याकडे नेतो. स्तोत्रकर्ता म्हणतो, उंचीवर असलेला परमेश्वर हा अनेक पाण्याच्या आवाजापेक्षा, होय, समुद्राच्या लाटांपेक्षा अधिक सामर्थ्यवान आहे. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आध्यात्मिक चांगुलपणाचे आकलन. समजून घेणे ही वास्तविक आणि अवास्तव यांच्यातील सीमांकनाची रेषा आहे. आध्यात्मिक समज मन, जीवन, सत्य आणि प्रेम उलगडते आणि ख्रिश्चन विज्ञानामध्ये विश्वाचा आध्यात्मिक पुरावा देत, दैवी भावना प्रदर्शित करते. ही समज बौद्धिक नाही, विद्वत्ताप्राप्तीचा परिणाम नाही, हे सर्व गोष्टींचे वास्तव आहे. देवाच्या कल्पना अमर, अखंड आणि अनंत प्रतिबिंबित करतात. नश्वर, चुकीचे आणि मर्यादित हे मानवी विश्वास आहेत, जे त्यांच्यासाठी एक अशक्य कार्य आहे, जे खोटे आणि खरे यांच्यातील फरक आहे. मूळ वस्तू पूर्णपणे भिन्न आहेत, त्या मूळ प्रतिबिंबित करत नाहीत. म्हणून पदार्थ, आत्म्याचे प्रतिबिंब नसून, वास्तविक अस्तित्व नाही. समजून घेणे हा देवाचा एक गुण आहे, जो ख्रिश्चन विज्ञानाला कल्पनेपासून वेगळे करतो आणि सत्याला अंतिम बनवतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीस उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदाऱ्या हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.